नमस्कार. कवयित्री शांताबाई शेळके यांनी खूप सुंदर सुंदर कविता लिहिलेल्या आहेत. त्यांची एक छोटीशी कविता जी मला फार आवडते तीच आज मी तुमच्यासाठी सादर करते आहे. आठवण. आठवण कधी लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात. आठवण कधी लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात. आठवण कधी लपलेली असते वसंतातल्या गुलमोहरात. कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत. कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, तर कधी ती लपलेली असते बहरलेल्या चैत्र पालवीत. या साऱ्यांभोवती फिरत राहतो श्वास आपला मंद धुंद. या साऱ्यांभोवती फिरत राहतो श्वास आपला मंद धुंद. यातूनच मग दरवळतो आठवणींचा बकुळ गंध, आठवणींचा बकुळ गंध. धन्यवाद.